आंबेचे गोंधळी हो केळंबाचे गोंधळी.
म्हणजे ही व्हाईट साडी तुमची पाच दिवस अशी कंटिन्यू.
तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या UranchaaViren या चॅनलमध्ये. आणि आज थेट तुम्हाला दाखवणार आहे ती तीनशे ते चारशे वर्षापूर्वीची परंपरा, जिथं आई केलंबा देवीला नवरात्रीमध्ये मस्त जल्लोषात आणि अभंगात आणि gondhal करत करत त्या पायवाटेने माहेरून डायरेक्टली थेट मूलस्थानी नेलं जातं. हीच खरोशी गावाची तीनशे ते चारशे वर्षापूर्वीची परंपरा दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमार्फत होणार आहे. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. मंडळी पाहू शकता, मस्त अशी पालखी सुशोभित केलेली आहे आणि तुम्हाला फ्रंटलाच नाव भेटणार आहे, स्वयंभू आई kelamba devi मानाची पालखी. आणि सेम हुबेहूब देखावा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मंडळी पाहू शकता, मस्त असं तुम्हाला kelamba devi पाहायला भेटणार आहे. आई केलंबा देवीचं स्वरूप तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, आतमध्ये गाभारा दाखवला आहे. इकडे पाहू शकता केलीची पानं वगैरे, केलीचं झाड दाखवलं आहे. याच केलीच्या पानातून उत्पन्न झालेली आई kelamba devi असणार. मंडळी पाहू शकता, आईचा मुखवटा तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
त्यांनी फोटो घेतलाय, मुकुट घेतलाय, त्याला फोटो घ्या.
पाहू शकता मुखवटा ठेवलेला आहे आई माऊलीचा. आई माऊलीला सजवण्यात येत आहे आणि इथं पावलं ठेवलेली आहे आई माऊलीची. आणि आता दिवा ठेवण्यात येणार आहे.
Kelamba Devi माते की, kelamba devi माते की, आई माऊलीचा, आई माऊलीचा, आई माऊलीचा, माझ्या केलंबाईचा.
मंडळी पाहू शकता पालखी उचललेली आहे.
आई माऊलीचा, माझ्या केलंबाईचा, केलंबाई माता की. उतरलू डोंगराचे खाली ग, उतरलू डोंगराचे खाली, आई तुझा दर्याला बाजार, दर्याला बाजार.
माऊली करजी गावाची कुलस्वामिने मी केली माधुरी प्रगट झाली.
आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली, पावली खरोशीचे लोकांना ग, खरोशीचे लोकांना, पावली
पावली गो आई माझी कोणाला पावली. डोंगराचे खाली गौतरून डोंगराचे खाली आई तुझा भरियेला बाजार गो भरियेला बाजार.
केलंबा माते की आई माऊलीचा. मी हवनवरून येईन आता.
बाजार कशी आणि भरलेला, कशी आणि भरलेला, बाजार कशी आणि भरलेला ग, कशी आणि भरलेला, बाजार कशी आणि भरलेला गो, कशी आणि भरलेला, बाजार कशी आणि भरलेला गो, कशी आणि भरलेला, भरला निकुल गुल्लाला निगा भर निकुल गुल्लाला ने, भरला निकुल गुल्लाला निगा भरला निकुल गुल्लाला ने, भरला निकुल गुल्लाला निगा भरला निकुल गुल्लाला ने, भरला निकुल गुल्लाला निगा भरला निकुल गुल्लाला ने, गुल्लालाच्या गोणे नाही तुझ्या डोंगरावर लोटील्या गो, डोंगरावर लोटील्या, गुल्लालाच्या गोणी नाही तुझ्या डोंगरावर लोटील्या गो, डोंगरावर लोटील्या, गुल्लालाच्या गोणी नाही तुझ्या पालखी वाहूत लाल्या गो, पालखी वाहूत लाल्या, गुल्लालाच्या गोणी नाही तुझ्या पालखी वाहू लाल्या गो, पालखी वाहू लाल्या, उच उच डोंगराचे खाली गो, उच उच डोंगराचे खाली, उच उच डोंगराचे खाली ग, उच उच डोंगराचे खाली, उच उच डोंगराचे खाली गो, उच उच डोंगराचे खाली, उच उच डोंगराचे खाली ग, उच उच डोंगराचे खाली, आई तुझा भरलेला बाजारू गो, भरलेला बाजारू, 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 बाजार कशाने भरलेला गो, बाजार कशाने भरलेला, बाजार कशाने भरलेला गो, बाजार
बाजार कशाने भरलेला ग, बाजार कशाने भरलेला, बाजार कशाने भरलेला ग, बाजार कशाने भरलेला, भरला निकुल भंडारा गो निकुल भंडाराने, भरला निकुल भंडारा गो निकुल भंडारा, भरला निकुल भंडारा गो निकुल भंडाराने, भरला निकुल भंडारा गो निकुल भंडारा, भंडाराच्या गोलीनं आहे तुझ्या देवळावर उडवी या गो देवळावर उडविल्या, भंडाराच्या गोलीनं आई तुझ्या देवळावर उडविल्या देवळावर उडविल्या, भंडाराच्या गोलीनं आई तुझ्या देवळावर उडविल्या गो देवळावर उडविल्या, भंडाराच्या गोलीनं आई तुझ्या देवळावर उडविल्या गो देवळावर उडविल्या. उच उच डोंगराचे खाली गो उच उच डोंगराचे खाली, उच उच डोंगराचे खाली गो उच उच डोंगराचे खाली, उच उच डोंगराचे खाली गो उच उच डोंगराचे खाली, उच डोंगराचे खाली गो उच उच डोंगराचे खाली, आई तुझा भरलेला बाजार गो भरलेला बाजार, आई तुझा भरलेला बाजार गो भरलेला बाजार.
गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी हो केळंबाचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी हो केळंबाचे गोंधळी, आमचा झाला बाजार रे, आमचा वासुदेव हरिनाम संभळ, आम्ही केळंबाचे गोंधळी हो आंबेचे गोंधळी, आम्ही केळंबाचे गोंधळी हो आंबेचे गोंधळी,
आम्ही केळंबाचे गोंधळी हो आंबेचे गोंधळी.
तुला काय मागू मागण गाय, तुला काय मागू मागण, मला भेटती आणि खरोशीच्या पोरांची नाही तुला काय लागली, काय लागली.
आई माझी केली तू प्रगट झाली, आई माझी केली तू प्रगट झाली.
आई माझी केली तू प्रगट झाली ग, आई माझी केली तू प्रगट झाली.
भक्त बनात गेला होता र, भक्त बनात गेला होता,
भक्त बनात गेला होता ग, भक्त बनात गेला होता,
भक्त बनात गेला होता न केलीच्या बनात गेला होता,
भक्त बनात गेला होता ग, केलीच्या बनात गेला होता.
आई केलंबा मंदिर असणार आहे, तिथंच थेट आलेलो आहोत डोंगरातून.
धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाले कोणा सूर्यवाणी.
म्हणजे सहाव्या दिवशी चेंज होणार आहे साडी.
चेंज होती.
म्हणजे ही व्हाईट साडी तुमची पाच दिवस अशीच कंटिन्युअस राहणार.
कंटिन्यू हा, अजून याच्यानंतर दुसऱ्या चार, आता एक्स्ट्रा चार, अजून अजून चार.
अजून किती साडी असणार आहेत? चार अजून असणार आहेत. ओके, आणि पाच मध्ये ही व्हाईट साडी एक मिक्सअप असणार आहे म्हणजे.
हा, मिक्समध्ये
ओके, ही पारंपरिक पहिल्यापासून आहे, पहिल्यापासूनच केली जाते.
पहिल्यापासून पहिल्यापासून आपण आता कसं म्हणजे आपण आता देव बस बसले नाही, त्यांना आपण हलू शकत नाही.
हा बरोबर बरोबर.
पाचव्या नंतर देव फिरायला निघतात, त्याच्या त्याच्यामुळं आम्ही पाचव्या मालीवर पाचव्या पालीनंतर
ओके, साडी चेंज करता.
आईची आंघोळ बिंघोळ केली जाते. आता पाच दिवस आंघोळ होणार नाही.
ओके, म्हणजे ओके, अभिषेक होईल डायरेक्ट.
डायरेक्ट अभिषेक पाचव्या मालीवर.
ओके ओके काका, thank you. हा.